मुग्धाने आपला तास उरकला आणि ती स्टाफ रूमकडे जायला निघाली. कॉलेजमध्ये आत्ताशा काहीच वर्दळ नव्हती, त्यामुळे शिक्षकवृंद जरा निवांत होते. मुग्धा देखील त्यातलीच एक शिक्षिका. शिक्षकवृंद घरी जायच्या गडबडीत असतानाच माने सर आत आले आणि त्यांची ती गडबड बघून, काय झालं सर, कुठे निघालात? मुग्धाने प्रश्न केला. अहो मॅडम, बाहेर बघा ना, केवढा पाऊस जमलाय. माने सर हाती छत्री घेत घाबरलेल्या स्वरात उत्तरले. पावसाला एवढं काय घाबरायचं? थांबा, माझंही आटोपलेलं आहे, सोबतच निघूया. तसंही इतर सगळ्या शिक्षकांच्या तुलनेत माने सर आणि मुग्धाचे विचार चांगले जुळायचे. दोघेही एकाच भागात राहायला होती, म्हणून बऱ्याच वर्षापासून ती माने सरांना ओळखत होती. पावसाळी दिवसात माने सरांचं असं विचित्र वागणं तिला काही नवीन नव्हतं. शेवटी म्हणूनच आज तिने हिंमत करून सरांना विचारलंच, सर, तुम्हाला पाऊस आवडत नाही का? मुग्धाच्या अनपेक्षित प्रश्नाने माने सर पुरते गोंधळले. त्यांच्या चेहऱ्यावरील प्रतिक्रिया देखील बदलल्या. नाही आवडत, मुळीच नाही आवडत. मुग्धाने सरांकडे बघितले. त्यांच्या नजरेत तिला पावसाबद्दल फार तिरस्कार आणि राग दिसला. काय कारण सर? मुग्धाच्या आवाजात सरांना आपुलकी जाणवली. तिची स्वच्छ नजर आपलेपणाचा ठाव देऊन गेली. मॅडम, खरं तर हा विषय मी कधीच कुणाजवळ काढत नाही, पण तुमच्यापासून लपवूनही ठेवावसा वाटत नाही. माने सर चालता चालता भावूक होऊन बोलायला लागले. आनंद आनंद माझ्यापेक्षा दोन वर्षांनी मोठा. एका मित्राप्रमाणे त्याचं माझं सूत जमायचं. कुठलीही गोष्ट आम्ही कधी एकट्याने केली नाही. सगळीकडे सोबत जायचो. तो अगदी घासातला घास मला द्यायचा. एकमेकांचे वाढदिवस देखील आम्ही स्वतःच्या वाढदिवसाप्रमाणे साजरे करायचो. पण पण परमेश्वराला हे सगळं सहन झालं नाही. त्याला आमची ही साथ बघवली नाही. तो पावसाचा दिवस होता. पुरेपूर बरसत होता पाऊस. बराच वेळ झाला तरी पाऊस थांबायचं नाव घेईना. तेव्हा मंदार, अरे किती वेळ थांबायचं आपण इथे? आनंद म्हणाला. मग काय एवढ्या पावसात निघायचं का? तसंही मला पावसाचं आकर्षण नव्हतंच. पावसात भिजायला तर मुळीच आवडायचं नाही. पण बराच वेळ वाट बघून देखील पाऊस थांबला नाही. मात्र जोर कमी झालेला बघून, मंदार निघूयात का रे? आणखीन तास दोन तास तरी काही पाऊस उघडणार नाही. आत्ता जरा कमी तरी झालाय, आनंद म्हणाला. खूप अंधारून आलेलं होतं. आनंद सायकल चालवत होता, मी मागे बसलेलो होतो. पुढचं नीट काही दिसतही नव्हतं.
अर्ध अंतर गेलो असेल नसेल तोच पावसाचा वेग खूप वाढला. मोठमोठ्या सरी चेहऱ्यावर आदळत होत्या. आनंदला पुढचं काही दिसेना, त्यामुळे सायकल वेडीवाकडी चालायला लागली. ते बघून आनंद, थांबायचं का रे आपण? मी घाबरलेलो होतो. हो, थांबूयात असं म्हणत असतानाच पुढून येणाऱ्या ट्रकचा लाईटचा प्रकाश त्याच्या डोळ्यावर पडला आणि आणि रस्त्यावरचा खळगा चुकवण्याच्या प्रयत्नात माने सरांच्या डोळ्यांमध्ये अश्रूंचे थेंब साचले. मुग्धाची नजर देखील डबडबून आली होती. काही तासांनंतर जेव्हा मला जाग आली तेव्हा तेव्हा आनंदचं बेजान शरीर काय ते पुढे आलं, तेही छिन्न विछिन्न अवस्थेमध्ये. माने सरांनी दीर्घ श्वास घेतला. बास बास, त्या दिवसापासून पाऊस पाऊस अगदी नकोसा वाटायला लागलाय. माने सर बोलायचे थांबले. सर, पाऊस तर निमित्त ठरला, मुग्धा हळुवार बोलली. निमित्त नाही हो मॅडम, कारणच ठरला. म्हणून तुम्ही पाऊस टाळायला बघता हो ना? चला तर असाच एक पावसाचा किस्सा मीही तुम्हाला सांगते. तुमच्या माहितीतला आहे का? हो, असंच समजा. आणि मुग्धा हळुवार बोलायला लागली. कावेरी आणि तात्यासाहेब एक मध्यमवर्गीय सुखी जोडपं. दोघांचंही एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं. तात्यासाहेब कावेरीला खूप जपत, तिच्यावर प्रेमाचा भरभरून वर्षाव करत, तिच्या आवडीनिवडी हौशीने पुरवत. कावेरी देखील तशीच सालस, निर्मळ मनाची, नवऱ्याला पती परमेश्वर मानणारी, त्याच्यातच अख्खं विश्व बघणारी. दोघांचं आयुष्य सुखकारी चाललं होतं. लग्नाला वर्ष झालं आणि मग दोघंही बाळाची वाट बघू लागले. दोघांचंही मुलांना भारी वेड होतं. वाट बघता बघता दोन वर्ष निघून गेली, पण तरीही दोघांना कसलीही चाहूल लागली नव्हती. डॉक्टरांचे उपाय, देवधर्म बरेच केले, पण पदरी निराशाच आली. देवाची इच्छा म्हणून त्यांनी मग सगळं शेवटी देवावरच सोडलं. आणि आणि तब्बल पंधरा वर्षांनी त्यांना आनंदाची वार्ता कळली. कावेरीला दिवस गेले होते. देवाने अखेर त्यांची इच्छा पूर्ण केली होती. निसर्ग अवधीनुसार कावेरीने एका गोंडस मुलीला जन्म दिला. जन्मल्यापासून त्या बाळाला तात्यासाहेब चिऊच म्हणत. चिऊच्या जन्मानंतर तर तात्यासाहेब आणखीनच उत्साही आणि तरुण दिसायला लागले होते. सकाळ सायंकाळ चिऊ चिऊ हा एकच शब्द तात्या आणि कावेरीच्या मुखी असायचा. दिवसभर कामात असलेली कावेरी रात्री चिऊचा खोलवर पापा घेत तिला छान छान गोष्टी सांगायची. सगळ्यांचा आदर करायचा, प्रेमाने मिळून मिसळून राहायचे, सगळं सगळं सांगायची. चिऊ हे सगळं लक्षपूर्वक ऐकायची. आई तिला खूप प्रिय होती, पण पण तात्यांवर देखील तिचा खूप जीव होता.
दिवस कुणासाठी थांबत नसतात. चिव पाच वर्षाची झाली. दरवर्षीप्रमाणे तात्या, कावेरी आणि चिव गणपती उत्सवाला गावी पोहोचले होते. पावसाचे दिवस ते. कावेरीला चुलत काकांकडे हळदी कुंकवाचं बोलावणं होतं. पावसाची लक्षणं होतीच. आकाश अंधारून आलं होतं. चिव कावेरीबरोबर जायचा हट्ट करत होती. चिव, अगं सगळीकडे खूप चिखल आहे, तू कशाला पाय खराब करतेस? मी लगेच जाऊन येते. कावेरी चिवला समजावत होती. बराच वेळ होऊनही आई आलेली नाही हे बघून तात्या, आई काय म्हणाली होती? मी पटकन येते. हो ना, बघा ना अद्याप आली नाही. आल्यावर रागवा हं तिला. चिवचा तक्रार स्वर. हो रे बाळा, पण आधी येऊ तर दे तिला. तात्या गमतीने हसून बोलत असतानाच त्यांना दूरवरून कावेरी येताना दिसली. तोवर पावसाला सुरुवात झाली होती. अंधार देखील पडला होता. त्याचवेळी ढगांचा एक गडगडाट सुरू झाला. आवाजासरशी लहानशी चिव तात्यांना घट्ट बिलगली. कावेरी जराशी कुंपणाच्या बाहेरच होती. तोच तोच कडाड कड कड प्रचंड भयान आवाजाने सारा गाव हादरला आणि काही कळायच्या आतच एक दिव्य शक्तीने वेढलेला आगीचा गोळा आकाशातून सुटला. तो तडक तडक कावेरीच्या अंगावर निर्दयी वाघाच्या सुडाप्रमाणे आडवा तिडवा येऊन कोसळला. दोन क्षणात तात्यांसह साऱ्यांच्या भयानक किंचाळण्याने संपूर्ण वाडा हादरून गेला. बघता बघता होत्याचं नव्हतं झालं. तात्यांनी सगळा श्वास रोखून चिवला घट्ट आळून धरलं होतं. ते सर्वांगाने थरथरत होते. चिवला मात्र काही कळत नव्हतं. चिवला सोडून त्यांनी थेट कावेरीकडे झेप घेतली. कावेरी, कावेरी असं म्हणत ओरडत धावायला लागले. पण त्यांची कावेरी जागीच गतप्राण झाली होती. त्यांची स्वामिनी अग्नीच्या जाळांनी होरपळत असलेल्या जागी निश्चित पडली होती. त्यांची प्रिय अर्धांगिनी त्यांना सोडून दूर निघून गेली होती. मोठमोठे डोळे करून तात्या ते भयानक दृश्य बघत होते. जळत्या ज्वालांमध्ये उडी मारण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण इतरांच्या अडवून धरण्यामुळे त्यांचा नाईलाज झाला. मृत कावेरीकडे बघून त्यांनी एकच हंबरडा फोडला, कावेरी! पण पण कावेरी त्यांची हाक ऐकण्याच्या पलीकडे गेलेली होती. त्यांच्या जीवनातील सत्य आणि सामंजस्य हरपलं होतं. भर दुपारी सूर्यास्त व्हावा अशी त्यांची अवस्था झालेली होती. डोंगराच्या कपारीत लालबुंद प्रकाश पसरलेला होता. काळपट धुराचा लोट लालसर आगीतून अजगरासारखा वळवळत वर जात होता. अगदी अजाणपणे, काही न घडल्याप्रमाणे. केविलवाण्या नजरेने तात्या कावेरीच्या धडाकडे बघत होते. कावेरीचा चेहरा न ओळखण्याच्या पलीकडे गेलेला होता.
तात्या लहान लेकराप्रमाणे रडत होते. जळत्या कावेरीबरोबर तात्यांचं मनही जळून खाक झालं होतं. त्यांच्या आशा अपेक्षांचा सुखद पेटारा कोणीतरी लाथाडून दिला होता, अगदी निर्दयपणे. संपूर्ण घरावर अवकळा पसरली. कावेरीचं असं अकाली जाणं तात्यांना फार जिव्हारी लागलं होतं. बरोबर तर होतं ते. ज्या वृक्षाच्या आधारावर वेलीला जगायचं असतं, ती वेलच वृक्षाच्या उत्साहाचं कारण असतं. ती वेल जर अकस्मात गळून पडली तर वृक्षाचं काय होणार? एवढा मोठा वटवृक्ष ओसाड पडला होता. कारण कारण वेलीने सर्वार्थाने वृक्षाला मायेचा स्पर्श दिला होता. संसाररूपी रथाची दोन्ही चाके व्यवस्थित असतील तर तो रथ जीवनाचा प्रवास करण्याकरिता योग्य असतो. अर्धवट म्हणजे एक चाकी रथ कधी कुठल्या जागी अडकून पडेल याची शाश्वती नसते. असणारे असतात एका चाकावर जीवनयात्रा करणारे, पण तात्या ह्याला अपवाद होते. तात्यांच्या डोळ्या देखत त्यांच्या कावेरीचा करुण अंत झाला होता. पण असहाय्यपणे बघत बसण्याखेरीज ते काहीच करू शकले नाही. राहून राहून त्यांच्या मनाला हेच सलत होतं. कावेरी गेली, कधी न परतण्यासाठी, तेही आपल्याला असं ओसाडपणे टाकून, हे सत्य तात्यांना पचवणं कठीण झालं होतं. कावेरी त्यांच्या जीवनात पोकळी निर्माण करून गेली होती. बालिश अवस्थेमध्ये मनुष्य हव्या त्या परिस्थितीवर मात करून जातो. कारण कारण जीवनाची खोली रुंदी त्याला आत्मसात नसते. भयंकर या शब्दाचा अर्थ जरी कळत असला तरी भयंकर या शब्दाची त्याला प्रचिती आलेली नसते. पण पण कळायला लागलेल्या मनुष्याला भयंकर या शब्दाची केवळ जाणीवच संपूर्णरित्या पोखरून टाकते. समर्थ तटस्थ व्यक्तिमत्व देखील या शब्दाची प्रचिती येताच खालपासून वरपर्यंत थरारून जातात. इथे तर इथे तर तात्यांनी भयंकर दृश्य अनुभवलं होतं, बघितलं होतं. मनात असतानाही ते स्वतःला सावरू शकले नाही आणि त्याच अवस्थेमध्ये त्यांना अर्धांगवायूचा झटका आला. त्या दिवसापासून तात्या जे खाटेला खिळले ते नेहमीसाठीच. भूतकाळ कथन करताना मुग्धाचा स्वर भरून आला होता. बोलता बोलता मुग्धा आणि मानेसर मुग्धाच्या घरापर्यंत पोहोचले. मानेसर मात्र मुग्धाचं बोलणं एकाग्रपणे ऐकत होते. आत या ना सर. मुग्धाच्या बोलण्यावर मानेसरांनी विचारातून बाहेर येत प्रश्न केला, कोण होते कावेरी आणि तात्या? तेवढ्यात आतल्या खोलीतून एक अस्पष्टसा आवाज मानेसरांच्या कानावर आला. प्रथम ते गडबडले. आपल्याला जे ऐकायला येतंय त्याबद्दल साशंक झाले. बसा ना सर, असं म्हणत मुग्धा आत गेली आणि आणि बाहेर आली ती व्हील चेअर घेऊनच.
सर, हे माझे तात्या ना? मुग्धाचं वाक्य पूर्ण करीत माने सर एकटक तात्यांकडे बघत उत्तरले. मघाची त्यांची डबडबलेली नजर भरभरून वाहायला लागली. त्यांच्या मुखातून शब्दच बाहेर पडले नाही. केवळ केवळ कृतीने त्यांनी मुग्धाकडे बघून हॅट्सऑफ केले. त्या कृतीमध्ये होता आदर. ती सलामी होती एका विशाल मनाच्या खंबीर स्त्रीला. गंभीर परिस्थितीला स्वीकारून त्यावर मात करून पुढे जाणाऱ्या एका गुणी कन्येला. लहान वय असूनही परिपक्व विचारांच्या एका प्रगल्भ शिक्षिकेला. आणि आणि कुणालाही दोषी न ठरवता, गुन्हेगार न म्हणता जगण्याला सोबत घेऊन चालणाऱ्या एका सकारात्मक मनाच्या प्रसन्न व्यक्तिमत्वाला.